Hi friends, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आज आपण रिकामी कुंडी ही गोष्ट ऐकणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चीनमध्ये पिंग नावाचा एक मुलगा राहत होता. त्याला फुले खूप आवडायची. त्याने लावलेली सगळी झाडे खूप छान वाढायची आणि त्यांना छान टवटवीत फुलं फळेही यायची. त्या देशाच्या राजालाही फुलं अतिशय आवडायची. आपल्या बागेतल्या फुलझाडांची देखरेख तो स्वतः करायचा. त्याच्या राज्यात सगळीकडे भरपूर फुलं असायची आणि त्याचा सुगंध सर्वत्र दरवळत असायचा. एकदा राजाने आपल्या मंत्र्यांना सांगितले, मी आता म्हातारा झालो आहे. आता मला नवा राजा निवडावा लागेल. राज्यातल्या सगळ्या मुलांना दरबारात बोलवा. काही दिवसांनी सगळी मुले राजवाड्यात जमली. राजानं त्यांना सांगितले, हे पहा मुलांनो, मी तुम्हाला सगळ्यांना अतिशय सुंदर फुलांच्या बिया देणार आहे. त्यातून ज्याच्या झाडाला सर्वात सुंदर फुलं येतील तो आपल्या देशाचा राजा होईल. मग राजाने सर्वांना बिया वाटल्या. लहानग्या पिंग्याने आनंदानं बिया घेतल्या. घरी येऊन त्याने एका कुंडीत त्या बिया लावल्या. त्याची खात्री होती की त्याच्या झाडाला सगळ्यात सुंदर फुलं येतील. तो रोज त्यांना पाणी घालायचा. त्यांना कोंब फुटण्याची तो अगदी आतुरतेने वाट पाहत होता. होता होता बरेच दिवस झाले, पण अंकुर फुटलेच नाहीत. पिंगला आता फारच काळजी वाटू लागली. कुंडीतली माती बदलून त्याने सगळ्या बिया एका मोठ्या कुंडीत लावल्या, पण तरीही अंकुर काही आलेच नाहीत. जवळजवळ एक वर्ष होत आले. राजमहालात परत जाण्याचा दिवसही आला. सगळी मुलं नवे कपडे घालून तयार झाली. रंगीबिरंगी फुलांच्या कुंड्या घेऊन सगळे दरबारात जायला निघाले. पण पिंग फार उदास होता. फक्त माझ्याच कुंडीत झाड का नाही आले? माझी रिकामी कुंडी पाहून सगळी मुले मला चिडवतील, या विचाराने त्याला राजमहालात जावंसंच वाटेना. पिंगच्या वडिलांनी त्याला धीर देत म्हटले, नेहमी तुझी झाडे सगळ्यात चांगली येत असत. यावेळेस देखील तू काळजीपूर्वक सर्व प्रयत्न केले होतेस, तेच पुरेसे आहे. जा, राजमहालात जाऊन राजाला भेटून ये. मुलांनी आणलेली एकूण एक फुलझाडे राजाने लक्ष देऊन पाहिली. मग तो पिंगकडे आला आणि विचारले, तू रिकामी कुंडी का घेऊन आला आहेस? पिंग रडू लागला. तो म्हणाला, तुम्ही दिलेले बी मी लावले होते. रोज पाणीसुद्धा घालत होतो, पण त्याला अंकुर आलाच नाही. मी माती पण बदलली, तरीही झाड आलेच नाही. राजा हसू लागला. मुलांकडे पाहून म्हणाला, हाच या देशाचा राजा होण्यासाठी योग्य आहे. सर्वांनाच आश्चर्य वाटले. राजाने सांगितले, तुम्ही सर्वांनी बी कुठून आणले ते मला माहीत नाही. मी ज्या बिया दिल्या होत्या त्या सर्व भाजलेल्या होत्या. त्यामधून झाड येणं शक्यच नव्हतं.
पिंकच्या प्रामाणिकपणाचं मात्र मला कौतुक वाटते.